हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी आणि माझं बाळ. तर आज अंकितच्या शाळेमध्ये ना आषाढी एकादशीचा कार्यक्रम सेलिब्रेट करणार होते, त्यामुळे त्यांनी सर्व मुलांना आणि मुलांना महाराष्ट्रीयन वेशभूषेमध्ये बोलवलेलं. आणि असा हा सण सगळ्याच शाळांमध्ये किंवा काही शाळांमध्ये होतच आहे सेलिब्रेट. त्यामुळे तुमच्या पण शाळेमध्ये झाला असेल तुमच्या मुलांचा, तर तो कसं तुम्ही सेलिब्रेट केला तो मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी साधा सिंपल असा लुक अंकितचा केलेला, वारकरीचा धोती कुर्ता मी घातला होता आणि एक माळ वगैरे घातलेली. आणि पुढची तयारी मी त्याची करत होती, म्हणजे टिळा वगैरे काढायचा होता, बस ते मी करत होती त्याला. आणि हे सगळं तो मला शांतपणे करून देत होता, अजिबात तो हलला नाही किंवा काय. आणि मला वाटलेलं की तो काढून देतोय की नाही, त्याला आवडतंय की नाही, पण नाही, त्याने मला चांगलं कॉपरेट केलं, मला काढून दिला तो टिळा वगैरे. लास्ट इयर पण मी अंकितला असंच टिळा वगैरे काढलेला, पण तेव्हा मी अष्टगंध यूज केलेलं, पण ते कसं येईपर्यंत पूर्ण सुकलेलं, ते राहिलंच नव्हतं. म्हणून ह्यावेळेस म्हटलं व्हाईट चंदन यूज करावं, त्याचा टिळा काढावा. आणि आदल्या दिवशी माझ्या बहिणीच्या मुलीच्या शाळेमध्ये पण हा सण सेलिब्रेट केला, तर त्यातल्या एका मुलीला पण मी असंच लुक केला होता, मीच मेकअप केला होता तिचा. तर तो येईपर्यंत टिळा चांगला राहिला होता तिचा, अजिबात स्प्रेड वगैरे झाला नव्हता किंवा निघाला पण नव्हता. मी पुढे फोटो ॲड करेन, तो पण तुम्ही नक्की बघा आणि कसा वाटतोय तो लुक तो पण मला नक्की सांगा. तर हे सगळं मला अंकितने चांगलं करून दिलं, कॉपरेट वगैरे केलं त्याने. असं मोठ्या कपाळावरती टिक्का काढल्यानंतर मी डोळ्यांच्या बाजूला पण असे छोटे छोटे व्हाईट कलरचे दोन टिपके काढले आणि हे टिपके काढल्यानंतर ते जरा सुकायला ठेवायचे, म्हणजे सुकू द्यायचे आणि मग पुढची प्रोसेस काय असेल ना आपली तर ती करायची. मग हे चांगले टिपके काढल्यानंतर मी कानाच्या बाजूला पण काढत होते, पण तो काढूनच देत नव्हता मला, नको म्हणत होता, त्याला ते नको होतं. तर इथे मी फोटो ॲड केला आहे, तर तो लुक कसा आहे तो पण मला नक्की सांगा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा आहे ते. तर अशा प्रकारे अंकितची ती टिळे वगैरे काढल्यानंतर मी ते सुकायला ठेवले, तोपर्यंत माझी तयारी वगैरे झालेली. मग माझी तयारी झाल्यानंतर मी अंकितला ते ब्लॅक कलरचे आपले टिपके असतात ना ते मी काढत होते. जो व्हाईट कलरच्या टिळ्यामध्ये असतो ना व्हाईट ब्लॅक टिळा, तो मी काढत होती, तर तो पण मला त्यांनी चांगला काढून दिला. तर इथे मी आयलायनर यूज केलेलं आहे, मी अजिबात काजळ वगैरे इथे यूज नाही केलेलं, कारण की ते राहत पण नाही आणि ते काढता पण नाही त्याने व्यवस्थित. पण आयलायनरच्या सहाय्याने मस्तपैकी मला ते काढता आलं गोल वगैरे. आणि इथे आमची कोकडी video काढत होती, तर आमचा अंकित तिला पण कॉपरेट करत होता आणि मला पण कॉपरेट करत होता. तर ती याला सांगत होती इथे स्माईल दे वगैरे असं तसं, तर तो तसं तिला पण स्माईल वगैरे देत होता आणि खूप शांत बसला होता. मला त्याने सगळं ते मेकअप वगैरे व्यवस्थित करून दिला. आणि असं शाळांमध्ये नवीन काय असेल ना सेलिब्रेशन वगैरे, तर त्याला आवडतं तसं करायला किंवा जायला वगैरे. त्यामुळे मला काही त्याचं टेन्शन नाही आहे की तो जाणार नाही किंवा काय. काय काय मुलं रडतात, आमच्या पण सोबतीला एक बाई होती, तिचा मुलगा रडत होता, ते फक्त घरात तयारी करून बसला, तो काय आलाच नाही शाळेमध्ये. पण अंकितला पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे मी त्याला पाठवतेच हौसेने. आणि पहिलाच सण होता त्यामुळे म्हटलं की सेलिब्रेट करूया, जाऊ दे.
आणि अशा प्रकारे इथे आमची सगळी तयारी वगैरे झालेली, फक्त आमच्याकडे टोपी नव्हती, त्यामुळे आम्ही घरातली साधी टोपी घालून निघालेलो. त्याला ही टोपी आवडते, त्यामुळे पुढे गेल्यानंतर आम्ही टोपी वगैरे घेतली त्याला आणि लाल स्केच पेन घेतलं त्याने, त्याच्यावरती मी रामकृष्ण हरी असं नाव आणि छोटा वारकरी असं नाव लिहिलं. आणि टोपी जरा साईजला मोठी होती ना, त्यामुळे फक्त त्याला पिन लावलेली. आणि अशा प्रकारे हा त्याचा फायनल लुक होता. कसा आहे नक्की सांगा कमेंट करून, कारण की आम्हाला नंतर फोटो वगैरे काढता नाही आले. शाळेमध्ये खूप गर्दी होती, आम्हाला अजिबात त्यांनी वरती येऊन दिलं नाही. फक्त आम्ही त्याला अंकितला सोडलं आणि डायरेक्ट आम्ही त्याला घ्यायलाच गेलेलो. तर शाळेमध्ये पण कसं सेलिब्रेशन झालं वगैरे ना, तो video पण मी पुढे ॲड करते, एक फोटो पण ॲड करते जो म्हणजे त्याचा शाळेमध्ये काढलेला तो. आम्ही डायरेक्ट त्याला घ्यायलाच गेलो त्याच्यामध्ये. आणि video वगैरे कसा आहे किंवा व्लॉग माझा कसा आहे तो पण मला नक्की कमेंट करून सांगा. इथे आम्ही त्याला घेऊन आलो तर त्याचा बघा टिळा चांगला राहिलेला होता. आणि व्लॉग आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि तुमचा पण video मला नक्की सेंड करा. Thank you.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. Pandurang Vitthala Hari Om Vitthala. रुक्मिणीसाठी आला तू पांडुरंग विठ्ठला. रुक्मिणीसाठी आला तू पांडुरंग विठ्ठला. राधेश्याम विठ्ठला सीताराम विठ्ठला. राधेश्याम विठ्ठला सीताराम विठ्ठला. रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला. रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला. द्वारकेचा राजा तू पंढरीच्या पाटला. द्वारकेचा राजा तू पंढरीच्या.